मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर या वर्षीची अक्षय तृतीया आहे माझी माहेरी. तर चला दाखवते मी आज माहेरी अक्षय तृतीयाचा सणामध्ये काय काय बनवतात आणि कसा साजरा केला आमच्या इकडं. तर आजचा ब्लॉग याच्यावरच आहे, तर चला बघूयात आता. तर ही आहे माझी छोटी बहीण प्रणिता. सणाचं तळायचं काम हिच्याकडं असतं, तर तिने हे पापड बनवून ठेवलेले आहेत. बघा किती सुंदर एकदम फुलासारखे पापड दिसत आहेत. मम्मीने बनवलेले आहेत हे, कलर कलरचे बनवले. तिला कलरचे पापड बनवायला खूप आवडतात. गौरी गणपतीच्या टायमिंगला पण लागतात ना, त्यामुळे ते आवर्जून हे पापड बनवते कलरचे. ही बनवते भजीचं पीठ, कांदा भजी, मिरची भजी सगळं एकत्रच बनवते. भजी पापड असल्याशिवाय सण असल्यासारखाच वाटत नाही आणि मज्जा पण येत नाही. तर हे काम विशेष हिच्याकडेच असते. उन्हाळा आहे, गरम होतंय, दमली आहे ती बिचारी आता तळून तळून. तर हे कढईमध्ये तेल टाकले, तर ह्याच्यामध्ये ती आता भजी तळून घेणार आहे.
होते.
हां, आता ही आपण भजी तळून घेणार आहे. तर बघा कढईमध्ये तेल ठेवलं आहे, चांगलं कडक तेल गरम करून घ्यायचं आहे आणि भजी सोडायच्यात. भज्यामध्ये कांदा जास्त प्रमाणात टाकला आहे, त्याच्यामुळे भजी असे काटेरी बनतात. म्हणजे रेडीमेड विकतचे भजी असतात ना तसे भजी बनतात, टेस्ट पण तशी बनते. मिरची पण याच्यामध्येच ॲड केली आहे, म्हणजे मिरची पण त्याची वेगळी तळायची गरज नाही पडणार आपल्याला. आमच्या घरी तिखट खायला आवडतं मिरच्या, त्यामुळं ह्या चालतात. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही तर नाही टाकल्या तरी चालतील, वेगळ्या तळा तळल्या तरी चालतील. तर बघा खूप छान भजी तळून निघतात, एकदम कुरकुरीत भजी तळून झालेली आहेत. बघा किती छान दिसत आहेत. माहेरची मजा हीच असते, सगळं आयतं खायला मिळतं आणि दुसऱ्यांच्या हातचं म्हणजे विशेष म्हणजे मम्मीच्या आणि बहिणीच्या हातची खाण्याची मजा तर वेगळीच असते.
देऊ का एक? खूप कुरकुरीत झालेले आहेत भजे, पण आता सगळ्या दोन सवासणी जेवल्याशिवाय आम्हाला काही खाता येत नाही आणि टेस्ट पण करता येत नाही, त्यासाठी आता गपचूप बसले.
<laughs> चला तर मम्मी काय करते बघून येऊया आता. हे बघा इथं कसं भावाभावांचं खायचं चालू आहे, एकमेकांना चारतायत आणि खातायत. लहान मुलांची मज्जा असते बाबा, बनलं नाही तोपर्यंत खायला मिळतं आहे की नाही. विशू, रेयांश, तर ही आहे माझी मम्मी, बघा चुलीवर पोळ्या बनवते. आज ऊन नाही जास्त, आबाळ आले त्याच्यामुळं बाहेरच पोळ्या बनवते म्हणली. आणि चुलीवरच्या पोळ्या खूप छान होतात. बघा फुगल्यात तर किती छान, एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत. खूप छान मऊ लुसलुशीत अशा पोळ्या बनवती मम्मी. तर आज दोन सुहासनी जेवायला येणार आहेत, त्यांचं जेवण आणि घरच्यांचं सगळ्यांचं जेवण असं ती
चुकीचं बोलती ना ती.
तर अशा प्रकारे सण केला जातो. सुहासनी जेवायला घातल्या जातात. तर त्यांना यायला अजून टाईम आहे, तोपर्यंत बघा ही मम्मीने सकाळी रांगोळी काढ. इथे आहे तुळस, तुळशीची पूजा पण केली आणि रांगोळीमध्ये हे रोज श्रीराम समर्थ आणि पाऊल आणि स्वस्तिकचे शुभचिन्ह लिहिते. आणि इथे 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 दिवा लावण्यासाठी आहे देवाला, तर याची पण पूजा करून झाली. आज तर अक्षय तृतीया आहे म्हणून केलीच, पण रोज तर ती नेहमी. तर ही देवपूजा केलेली आहे, एकदम प्रसन्न वाटतंय. मला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवायचं होतं पण घाई झाल्यामुळं नाही दाखवता आलं, तर मी आता दाखवते. बघा ही रोजची पूजा अशी असते, खूप छान. दारामध्ये फुलं पण देवासाठीच लावलेली आहेत, खूप फुलं आहेत. तर फुलं ही देवाची देवाला म्हणजे दारातूनच आणून घातलेली आहेत. तर बघा किती छान आणि प्रसन्न वाटतंय. अक्षय तृतीया आहे म्हणून तर पूजा असतेच, पण रोजची पण अशी स्पेशल पूजा असते देवांची आमची. रोज प्रॉपर देवपूजा करून दिवा लावून अगरबत्ती लावून फुलं घालूनच देवपूजा होते. त्याशिवाय घरात प्रसन्न वाटतच नाही. दिवसाची सुरुवातच या पूजेपासून होते. तर अशा प्रकारे मम्मीचं बाहेर पोळ्या करायचं सुरू आहे. भात आमटी झालेली आहे. आता बघा हिचे भजी पण बनवून होत आलेले आहेत जवळपास. इकडे आहेत पापड, मी परत दाखवते कारण ते दिसायला मला खूपच आवडले, खूपच छान दिसतात. आणि आता मेन म्हणजे राहिले ते भात आमटी. तर हे बघा भात बनवून ठेवलेला आहे आणि ही आहे कटाची आमटी.
ते मला
रेयांश, हे बाळा काय घेतलंय?
पाण्यात.
काय आहे? तर अशा प्रकारे आमची आजची सणाची तयारी चालू झालेली आहे. सुहासिनी जेवायला यायला टाईम आहे अजून. मम्मीच्या बाहेर पोळ्या होत आलेल्या आहेत. पापड भजी भात आमटी झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आजचा राहिला आहे आमरस. आज आमर आमरसाचा मान असतो, म्हणजे आज आमरस खायला सुरू करतात, म्हणजे आंबे खायला आजपासून सुरू करतात आणि वटपौर्णिमेला बंद करतात. हा आमच्या इकडचा नियम आहे. तर आंबे आणलेले आहेत, आमरस आमरस करायचा अजून राहिलेला आहे, तर त्याचा व्हिडिओ मी बनव बनवेनच. आज पहिल्यांदाच आंबे आणलेत आमच्याकडे, तर मी आंबे दाखवते आत्ता आणि आमरस नंतर बनवते.